नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक घटना समोर येत असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेत्यावर त्याची पोटची मुलगी गमावण्याची वेळ आलेली आहे. अभिनेते राजेंद्र प्रसाद असं अभिनेत्याचं नाव असून साऊथ इंडस्ट्रीत त्यांचं मोठं नाव आहे. अभिनेते राजेंद्र प्रसाद यांची मुलगी गायत्री हिचं लहान वयातच निधन झालं. गायत्री या मृत्यूसमयी फक्त 38 वर्षाच्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र प्रसाद यांच्या मुलीला अचानक हृदयविकाराचा जबर झटका आला, त्यातच त्यांचे दुःखद निधन झाले. गायत्री या विवाहित असून त्यांचा घटस्फोट झालेला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. आईच्या जाण्याने दोन्ही मुलांची फार बिकट अवस्था झालेली आहे. गायत्री या आपल्या वडिलांच्या अत्यंत लाडक्या असून अभिनेते राजेंद्र प्रसाद यांची मुलगी गायत्री यांना tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.